नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 2 ऑगस्ट 2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील 14व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काटसाठी राहील. पाचवा एक विजेता लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. आठवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. नवव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर ट्रॉली बॅगसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील आणि 11व्या क्रमांकावर आराम खुर्ची दोन नग यासाठी एकूण चार ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 2 ऑगस्ट 2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील 14व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 18 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. वेदिका तुरनकार, राजूर कॉलरी, 28,110 ग्राहक क्रमांक आहे. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. मन्नत गुरुदीप सिंग अरोरा, नेताजी चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, 26,700 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी.
तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. महादेवजी कचाटे, खरवड, 29,530 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. नीता संतोष मेश्राम, केगाव, 29,927 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या. यानंतर पाचवा एक विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. विशाखा गेडाम, पोलीस स्टेशन मागे, पांढरकवडा, 29,368 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत लोखंडी ऑफिस कपाटसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. ज्योती दिलीप गमे, गौराळा, 29,495 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. नानाजी बुचे, कवडशी, 29,959 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर आठवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सीमा कुकडे, लक्ष्मीनगर, पांढरकवडा, 29,377 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी.
यानंतर हँड ब्लेंडरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. हँड ब्लेंडरसाठी पहिले विजेते आहेत लक्ष्मी एलांदे, राजूर कॉलनी, 28,693 ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी दुसरे विजेते आहेत कुणाल रवींद्र चिंचुलकर, गणेश एजन्सी, बाबूपेठ, चंद्रपूर, 26,696 ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी तिसरे विजेते आहेत रोहित दत्तू सातपुते, उकणी, 29,287 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर ट्रॉली बॅगसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होते. ट्रॉली बॅगसाठी पहिले विजेते आहेत वर्षा खेमराज झाडे, चिकणी, 29,145 ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत भानू आत्राम, अलिंका नगर वरोरा, अंबिका नगर वरोरा, 29,799 ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत सुमन रामा वाघाडे, माळीपुरा, वार्ड क्रमांक 3, पांढरकवडा, 29,482 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर खुर्ची, आराम खुर्ची दोन नग यासाठी एकूण चार ग्राहक विजेते होते. छाया धानोरकर, भांदेवाडा, 29,153 ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. आराम खुर्ची दोन नगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत चांदणी हनीफ कच्ची, इंदिरानगर, पडोली, चंद्रपूर, 26,306 ग्राहक क्रमांक आहे.
आराम खुर्ची दोन नगसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत राहुल मेश्राम, गिलबिली, चंद्रपूर, 26,691 ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी चौथ्या क्रमांकाचे विजेते आहेत रुद्रांश वामन चिंचोळकर, चनोडा, 29,060 ग्राहक क्रमांक आहे. अशा प्रकारे आज दिनांक 2/8/2024 शुक्रवारला पर्व 11वे अब्लिक 2 मधील 14व्या आठवड्यामध्ये एकूण 18 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा आहे. बुधवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला, धन्यवाद भावाला. जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी.